त्यांच्या घरा पोरात पण तुमच्यासारखी नाही, समजलं का?
असे आमच्या तुम्ही पोरा नाहीत, ढोरा आहेत.
तुम्ही डोरा डोरा पोरा नाही.
डोरा बोलता ढोर.
Birthday to you. दात बघ शी.
मी खाल्ली नाही हिरवी.
दाखव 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 दाखव, रिटर्न दाखव.
गोले एकदा स्माइल कर.
मय मय गोला स्माइल कर एकदा.
ए, गोले भाईच्या आगे काय?
Hey guys, welcome back to my YouTube channel. तर कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मस्त असाल. आणि आजचं जरासं स्पेशल व्लॉग आहे, ते म्हणजे आमच्या गोलूचा birthday आहे. आणि रात्रीच्या आता किती वाजले? साडे अकरा झाले, म्हणजे अकरा चाळीस परफेक्ट अकरा चाळीस झाले.
अकरा चाळीस झाले परफेक्ट.
आणि त्याला काहीच माहिती नाही याच्यामधला. त्याला आम्ही बोललो तू झोप, तुला काही सरप्राईज बिप्राईज नाही. मला बोलतो दीदी तू मला गिफ्ट काय देणार आहे? तुला काही देणार नाही बरं. पण उद्या त्याला आम्ही सरप्राईज ठरवलं आहे, म्हणजे ते तुम्हाला उद्या.
इग्नोर करणार.
आणि जरासं प्रँक पण आहे त्याच्यावरती, म्हणजे त्याला अख्खा दिवस आम्हाला इग्नोर करायचं आहे सर्वांना. म्हणजे तिघी आहेत आम्ही, दिशा, मी आणि गायत्री. आणि आता मी म्हणजे मला फोटो बिटो काढायचे होते म्हणून मी जराशी रेडी झाली. काय थोबडला काय लावलं, म्हणजे टिक्की लावली आहे, ते कसं तरी वाटतं ना जरासं. तर चला आता केक घेऊन जाऊया आपण आणि गोलूचं रिएक्शन बघूया. मला तर तो शिव्या बिव्या घालतो बाबा, पण मी ते सर्व कट करणारे शिव्या बिव्या घातले.
डायरेक्ट उठतो झोपेत ना.
तर मला असं वाटतं तो जागा आहे, कारण पाच मिनिटं अगोदर मला त्यांनी रील्स सेंड केलेली आहे.
तो रील्स बघत असेल, सेंडच करतो तो सारखा सारखा रील्स.
चला आता आम्ही पहिले बघू बोलायची हालचाल. गाईज अजूनपर्यंत काय आमचा काही टाइम होत नाही. आणि एखादा एवढा टाइम लागतो ना रेडी व्हायला. मला तसं वाटतं माझ्या लग्नाला ना चार पाच पार्लरवाला एक एकी हाती बोलावं लागतील, दोघी दोघींची तिघी तिघींची.
मग विषय का
देवा कुठं फायदा केलं ते काय माहिती यांना, यसल्यांना.
तुला कुठे गेलं?
हॉस्पिटलमध्ये कुठला सांगू का नाव पण मला माहिती आहे.
मग मला पण काय,
कुठला तो हॉस्पिटल?
मला पण माहितीये. मला कुठे
हा कुठे गेलती सांग.
काय माहिती, निगुडकर काहीतरी आहे नाव डॉक्टरचा.
निगुड.
हा असंच काहीतरी.
मला माहिती लाईफ केअर मध्ये गेलती.
लाईफ केअर.
सिस्टम आहे माझी.
हा मला पण हॉस्पिटलचं नाव माहितीये, पण मला काय माहिती हॉस्पिटलचं नाव हे काय माहिती नाही माहिती मला.
हा बोल. बघितलं?
हे कट करा, माझीच घालवते सर टाइम.
चला गाईज चला, कंटाळलो यार, कंटाळलो मी. आम्ही किती आशा लावलात बघा इथं. ये दोन यो माझा आहे सेपरेट माझ्यासाठी बनवलाय.
जी
चपना कशाला आता बारा रात्रीचे बारा वाजायला आले.
जी
गाईज चला टाइम झाला आमचा.
मोय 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 मोय. चला
मये मये
उद्या आम्ही गोल्याच्या मोये मोये करणार आहे दिवसभर.
गाईज आता आमची डील काय झालं माहिती आहे का? मी इकडून या साईडने जाईल आणि ही त्याला तिकडे अशी बोलण्यामध्ये अशी गुतो, समजला का? मग मी तिथून येते, त्याच्या त्याच्या कान
तू हा तू हा फोन चालू ठेव, मी इथनं गपचूप व्हिडिओ काढेल.
नको राहू दे, एकच व्हिडिओ बस झाली, समजलं
सरप्राईज असं शॉकिंग
शॉक शॉक झाला पाहिजे यार तो.
शॉक तो होणार पण
होईल तो, होईल होईल. कसं सांग, मी जर इथून गेले
रडला रडला तर इमोशनल होत.
हे असं कधीच नाही होऊ शकत.
एकदा ना काका बोलला, बाबू मी तुला शोरमा आणतो, एवढा रडला आई शपथ तो खरंच
तो कुठल्या पण गोष्टीवर रडत नाही.
इमोशनल झाला.
दगड आहे त्याचा मन, दगड. चला आता केक घेऊन मी इथून जाते. दिशा तुझा यो मोबाईल घेत जा. बोल्यापरची रील्स व्हायरल झाले, आतमध्ये घेऊन जा त्याला, समजला का? हा का तरी आतमध्ये घेऊन जा. काहीच तो काहीतरी दाखवतोय तिकडे, तो बघा दिसतोय का तुम्हाला? आता मी इथून जाते. आता अंधारातून मला जायला लागेल माहितीये का? आई शपथ. दिशा घेऊन गेली त्याला आतमध्ये आणि गायत्री रेडी झाली आहे, पण त्याला तर समजलं नाही पाहिजे, तो वाट लागेल माहितीये का? ही कुत्री पण माझी पाठी येत. मोये मोये, हरे राम राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे. आई शपथ वाट लागली माहिती का? चला आता आतमध्ये जाऊ. नेला का त्याला आतमध्ये? नेला
कसं आहे म्हणजे डॉक्टर
क रोखतो तो पिसाल. बाबा मम्मीनी केक व नाव बघ.
बोलू भाई.
विषय नाही गोल्याचा. चला ना चला. ओरी तुझ्यासाठी सांगतात आम नंतर. एक साथ हॅपी बर्थडे बोला. एक साथ happy birthday. Happy birthday to you. ए तुला आयडिया होती काय?
आणलं ना.
तुला वाटले ना केक आणेल कोण?
बघ काय नाव आहे, गोलू भाई.
नाव बघ काय आहे.
तुझा फेवरेट
खरं काय?
चला आता आपण कापून घेऊया. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Golubai, happy birthday to you.
खाली पडला नक्की केक आहे ना.
खाली पडला रे. जास्त खाऊ नको, तोंड गोड होईल.
गोल्या
यो थांबत नव्हता करा त्याला, कसं कसं थांब वाचला नव्हता.
नाही शपथ. हे बघ इथं बघ, इथं बघ काय जाऊ करत होता.
काय करत होता?
टाकू इकडे आपण.
हा ही क्लिप टाकूया आम्ही.
मावशीला नाही बोलले.
मम्मी जेवायला बनवते. गाईस थोडंसं आमचं मिशन जरा पैसे पण यांनी केसांना लावलं की नॉन सेन्स.
असं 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 असं
दात बघ.
फोटोशूट चाललाय. सख्खी सख्खी बहीण असून एक फोटो नाही, आमचाच फोटो जास्त होता
आमचंच मारला तर मोठं त्याच्या बरोबर.
आज दोन असतील बसतूनच.
बचपनच. गायत्रीची भाषा म्हणजे निराली.
जाने मेरी जाने.
जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे. दात बघ शी.
ही खाल्ली नाही हिरवी.
दाखव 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 दाखव, रिटर्न दाखव.
गोले एकदा स्माइल कर.
मय मय गोल्या स्माइल कर एकदा.
ए गोले भाई के आगे कोई बोल सकता है क्या?
आले आले.
गोले
कोणता बाबा, मी चाललो.
काय?
झोंबी खेळतात.
झोंबी बोलते.
अरे तुमच्या पायी लोक वैतागली.
गोलू किती
सर्वांच्या घरा पोरात, पण तुमच्यासारखी नाही, समजला का?
असे आमच्या मम्मी बोलते.
अशी माझी पण मम्मी बोलते म्हणून मी बोलले.
तुम्ही पोरा नाहीत, ढोरा आहेत.
तुम्ही ढोरा ढोरा पोरा नाही.
डोरा बोलता.
ढोर पण कमी.
दे कराटे किक.
काय हे मार्शल आर्ट करतोय.
मजाक करतोय का तो?
कराटे करत बिन ई
हे बर्थडेच्या टायमिंगला त्याला खुशी नाही समज.
तर गाईज, मी काय सकाळपासून काय व्लॉग काही शूट केलं नाही, कारण जराशी मी बिझी होती, थोडीशी कामं होती घरातली. दमली यार, काय सांगू. तर तर चला ठीक आहे. आता गायत्री पण आमची रेडी झाली आहे, मी पण रेडी झाली आहे. आता गोलूचा केक कापायचा आहे, मग त्याच्यानंतर पुढची प्लॅनिंग आहे आमची जायची आणि तिथं सगळा खर्च म्हणजे गायत्री करणार.
ही लाडात लगेच डोळं दोन त्यांनाच मोठी बहीण करते.
काही छोटी बहीणच करते ना, छोटी बहीणच करते ना, असं काही नाही. हे डोलं बघायचं, डोलं डोलं दाखव, डोलं. काही गरज आहे
मग तुला मोबाईल नाही बघितलं, डोळे दुखतायत.
मेंटली जम्मू चुकू गाईज, जाम कंटाळा.
हा. कुठं तुम्ही चालल्या?
आपल्याला जायचंय ना आता?
कुठं तुम्ही कुठं चालल्या?
आम्ही चाललोय तिकडे आपल्या गावात.
आम्ही तुम्हाला सोडणार फक्त हा तिथे.
तुम्ही पण चला ना, मजा आहे ना.
मी कशाला? नाही, मी तुम्हाला सोडीन नाही ना थोडं तरी.
नाही, जराशी मजा आहे ना, नको ना,
हा नको ना, मला भीती वाटते.
भीती वाटते.
हा.
काय करू का? आम्ही जो फोटो का काढू? तुम्हाला क्रेडिट देतो का?
थांब दे.
अरे ठेव, असं ठेवता.
ए कसं
प्रेम आहे गाईज, प्रेम.
ए पाटील, एक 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 फोटो काढायचा. बोलू बाबा.
घुगरू बागरू घुगरू बागरू.
पहिला बघू, दाखव पहिला बघू.
हसो हसो, जोर से हसो. अरे हसो, अरे अच्छा नहीं आ रहा फोटो, हसो. अरे हसो ना,
अरे व्हिडिओ निकाल रे वो.
हस, जोरात हस. दात दिसले. अरे लाईव्ह गेली तू? बघू जरा फिल्टर कोण पप्पा लावेल का?
दीदी दीदी, इकडे बघ आपलं कनेक्शन.
ए, आपला कनेक्शन आहे काय?
एक काढ ना फोटो माझा.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you. Guys, आमच्या गोल्याला भेटला आहे वॉच, मीनीच दिलाय तो. Thank you हा गोलू, माझं नाव घेतल्याबद्दल.
तू दिलास.
हो, तर गाईज, आम्ही आलेलो आहोत. आमच्या इथं जत्रा भरलेली. जत्रा आहे का काय, मलाच काही कळत नाही.
जत्रा नाही म्हणजे तो असा भरले मेला.
आगरी महोत्सव, आगरी महोत्सव,
म्हणजे मेलाच टाईप असं
आगरी महोत्सव टाईप.
आगरी महोत्सव.
भरले आणि आमच्या बरोबर गोलू पण आहे आणि आता आमची मावशी आहेत.
अ, माझी मिनी वॉच घेतले, वॉच साडेचार हजारची.
मिनीच दिली ना गोल्या?
हा, इथे दिली मला.
मिनीच दिली ना तुला?
गाई गोला आम्हाला सर्वीकडे फिरवणार बर्थडे बॉय आहे.
आमचा आमचा बाबू आहे ना, म्हणून मिनी माझ्या पैशाची त्याला घेऊन दिली, माहिती आहे का?
म्हणजे मला फुकटचाही पण घुमून देणार आहे ना.
हा, घ्या आता लागले आणि या.
यो फिरवणार आम्हाला हे आणले ना.
मावशी पण येते आमची, मग आम्ही निघूया सगळे. कसं काय ते बघू आता.